नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडे आलो सकाळी आणि आता जस्ट फेरफटका मारण्यासाठी चाललो आहे. मस्त वातावरण झालं आहे गावाकडचं, पण पाऊस आत्ता कालपासूनच चालू झाला आहे. त्यामुळे कसं आहे, रोपं वगैरे अजून आली नाही आहेत. जून महिना संपायला आला पण रोपं अजून नाही मोठी झाली, त्यामुळे यावर्षी लावणीला उशीर होणार. ही बघा, ही दाढ आहे. दाढीमध्ये जर रोपं बघाल ना तर अजून किती छोटी आहेत बघा. ही बघा, तर आता ही मोठी होईल, त्याच्यानंतर मग त्याची लावणी. क्लायमेट बघा कसं झालं, एक नंबर. आज सकाळी पण पाऊस पडून गेला आहे आणि आता थोडासा पाऊस थांबला आहे. ॲक्च्युली आंबा बघता याच्यावर वीज पडलेली गेल्या वर्षी, पण क्लायमेट एक नंबर. हे बघा, आपल्या घरातून आता मी वरच्या साईडला चाललो आहे रामदाच्या दुकानाकडे. चिकन आलं काय? जाशील का तसाच घरी? प्लीज या. चिकन आणलं आहे नायरीतून, दुपारच्या जेवणात चिकन आहे. मगाशी दाढ बघितलीत ना, ती होती नाचणीची. म्हणजे सध्या नाचणी पण करतात अशी, कारण नाचणी मगाशी आपण डाळ बघितली नाचणीची होती. शक्यतो नाचणी आहे ना डोंगराळ भागात करतात, पण आता मळकंड्यातून सुद्धा करतात. आणि ही जी डाळ बघता ही आपली भाताची. ही बघा, ही भाताची रोपं एवढी तयार झालेत. तर या सर्व पट्ट्याला आहे ना लावणी होईल एक पंधरा वीस दिवसानंतर. आपलं सभागृह, इथं आपण खेळतो क्रिकेट आणि तिथे एन्जॉय सुरू असतो. ती गोदडी. चला दुकानात जाऊया. अरे भेटले भेटले, आणि बोललं घरीच सोडून या.
तुला भेटलं का रे?
कोण
साला
जोरात मारला रे.
हलून टाकले दोन्हीले पण.
बघूया नेम किती आहे अरे
आमचा लेम नाही अजून.
धर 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 धर, चल चल आपण
ही दोघात पण आहे.
काय
दोघात आहेस काय?
दोघात
खेळतोय काय?
नाही, हा खेळूया ना भाई.
हा मग लाखंडाचाच खेळ.
मा अगे अगे मी तू केलं.
माझ्यात ये, माझ्या माझ्यात माझ्यात.
दे मा. हा मा चल, काय पोचा पोचू आहे ना
हा एक पोत चालले आपल्यावर.
हा
आपल्यावर आहे.
हम्म.
अरे लय लांब गेला. हां बटर येणार.
बटर ये
मारतोस बटर?
बटरचं नेम हाय, बटरचं नेम हाय.
मार बटर.
हां मी मारू?
तू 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 गेला. हा
तू मार पहिला, मग त्याला जाईल.
अरे तू मारलास कर, मी मा तू मा नाही ते चालेल.
टिकलीन.
नाही तिकडे आई लेम बसते काय बघा ती.
चल टिकलस टिकलस रे.
हो काय
आय
काय?
सांगून नेम सांगून.
पकड आता कॅमेरा पकड. माझा नेम बघ कसा आहे काय माहिती आता. बसणार माझा नेम एवढा तर बसणार.
हो खतरनाक रे अविनाश, घाबरलो.
हो.
मग आतला गोल की हाच आहे.
कुठला पण घे तुला. अरे लेम आहे रे.
हो, नेम बघ कसा आहे.
नाही कुठं बसणार आता?
इथे जमत नाही, नको खेळू नको.
बघ हाय नाही माहित
हा पुढच्या मार.
पुढे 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 पोच काय पोच. फक्त मला चेंडू करा.
कुठं काय बटर सोबत असं असं मजा नसते आली.
मग बटर आउट झाला असा.
काय तू
आला
आला आता पोच आहे
पोच पोच चल तुला आता
आता
पोच आहे.
जिवंत करतो.
बरं त्याला पण काढ.
झाला
चल दोन्ही पण झाले.
उचला
धर रे साईडला.
ठीक आहे चल बटर लवकर. हा ठेवूया त्यांचा, त्याला आणायचं आहे.
बटर पण पोच.
हो मस्त.
अरे कडक ये तू ये,
एक पोच फिटला आता.
थांब.
आपण आलाय.
तू काम कर इथं आणून दे मला. बस बस सॉलिड एकदम. चल चल फिटला
फिटला.
जरा.
बेकारली मला.
अशा रीतीने बटर मोकळा झालाय. बटर खुश ना?
हो.
मग पोच आपण आता फिटवली. आता आम्ही खेळतो जरा, कारण पावसाचं वातावरण म्हटलं की गोटे कसे, गोट्याने खेळायला मजा येते.
बघ कन्या. हा बटर कुठं चालला?
आता बटर तूच खेळशील ना? तर चला गोट्या खेळून झाल्यात. साहिल दमला.
भाकरी करून खाता.
अरे भाकरी काय आहे तू?
भाकरी कोबी होती.
कोबी होती? अच्छा चला भाकरी खाऊन झाले आणि आता चाललोय आम्ही थोडंसं पर्यावर. पाऊस चालू झाला, बघू थोडा मासे पकडायचा पण टाइमपास करू आणि नंतर बांधणावर वगैरे नंतर जाऊ. आज एवढा जोर नाही आहे, तर फक्त जस्ट नदीवर चाललो आहे फेरफटका मारायला. हे बघा वातावरण, बारीक बारीक पाऊस, समोर तिकडे धुका आहे, सह्याद्री पूर्ण धुक्यात हरवले. चला पायरीचं झाड आलेलं आहे.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती उंदर मामा की.
मोरया. जय. काही दिवसात इथे खूप असे फिल्टर दिसतील.
हो थोड्याच दिवसात आता आता पाऊस सुरू झालाय. गणपती बाप्पा, मस्त पायरीचं झाड आपलं. आणि इकडे समोर बघा हा सह्याद्री. तर मगाशी तुम्हाला मी दाखवत होतो की पूर्ण आता धुक्यामध्ये हरवला आहे. प्रचितगड किल्ला पण आपल्याला दिसत नाही आहे, तो तिथे आहे ना त्याच्या इथे प्रचितगड किल्ला आहे. तिकडे वरती कातुर्डी गाव आहे, कातुर्डी गाव तर पूर्णच धुक्यात गेलं आहे. आणि शृंगारपूर गाव इथे खाली. तर आपल्याला आता खाली जायचं आहे नायरीमध्ये राऊंड मारत मारत. पाऊस काय आज जोर धरेल असं वाटत नाही आहे, कारण ना पाऊस येतोय नंतर ऊन पडतंय, पाऊस येतोय आणि ऊन पडतंय असं होत आहे. हो कापा जेवढीत गेले होते मगाशी चरत, एस टी आली तेव्हा तिथेच होतं ना चढांमध्ये.
हा हिसकाडा कुठं काढला नाही.
हां हो त्या गाडीने आलो, चरली भरली पोटं. ह्याचं कमी भरलं आहे.
काय अजून चरीव नाही झाले.
नाही अजून थोडं वाढायला पाहिजे, दहा एक दिवस जातील, त्यानंतर चांगलं येईल.
होय. काय मसाला जाता काय?
हो खालनं येतो जरा फिरून.
ते तिवरीला मासा चाललाय रे, पण कसं काय जाऊ तिथे?
कुठं? तर मंडळी खाली नायरीत जात होतो. नायरीत जाता जाता एक आपल्याला भेटलेला आहे बुलेरो, कोणाचं आहे काय माहिती नाही. हात दाखवला तर थांबवलं. गावाला कसं शक्यतो आहे ना, असा हात वगैरे दाखवला की नेतात. आणि आता पोरं पोरं होती आणि खाली पण आहे. तर नायरीत आता पटकन जाऊ एक दहा मिनिटात लगेचच. अशी माणुसकी प्रत्येकाकडे असायला हवी, मग असं सगळं व्यवस्थित होतं ना रे.
हा हा म्हणजे काय,
मग अशी मदत करत राहा सगळ्यांना. दुसऱ्यांना तुम्ही मदत केली की तुम्हाला पण कोणतरी करेल. ही आली कापाची वाडी, शृंगारपूर गाव आहे ना त्या गावचीची वाडी. तर नायरीत जाताना ही वाडी आपल्याला लागते. आणि इथे आता हे जे गावचं मंदिर आहे त्या मंदिराचं सुद्धा बांधकाम सुरू आहे. झालं आहे ना, जबरदस्त. जीर्णोद्धार असेल कदाचित या डिसेंबरमध्ये वगैरे. वातावरण एकदम सॉलिड झालं आहे, मस्त. हो जबरदस्त. हे घर आता येणारं घर बघताय, मस्त जबरदस्त आहे. गावाला असं एखादं छोटंसं घर तरी असावं प्रत्येकाचं, मस्त. हा इथे कापचवाडीचा स्टॉप, आमचं तुषारचं घर, माझा क्लासमेट, आणि आमची गुलाबताई कुठे आहे नाही वाटतं.
बस आहे.
या गाडीतून आपण आलो आणि जायचं आहे आपल्याला आता या खालच्या नदीमध्ये. पाणी अजून काय एवढं स्ट्रॉंग नाही आहे, मोठं नाही आहे का पाणी.
कायच नाही रे पाणी एवढं पाऊस पडला तरी.
कसं पाऊस पडेल अजून ना तेव्हा पाणी होईल. आता बघाल तर फक्त पाणी वाहत आहे. हे बघा, लावून ठेवली नाही आणि गेलेत खाली. फायनली आपण आलो आहे आपल्या नदीमध्ये. पाणी बघा किती आहे, जे उन्हाळ्यात पाणी असतं त्या टाईपचंच पाणी आहे. पाणी अजून झालेलं नाही आहे, कारण कसं आहे पाऊस कालपासूनच पडतो आहे. पाऊस कसा सात आठ दिवस तरी असा मजबूत पाऊस पडला ना की जे कडे आहेत ना वरचे, म्हणजे सह्याद्री आपली, ती पूर्ण झरवणी होईल. आणि झरे वरती ॲक्टिव्ह झाले झरे की मग इकडे पाणी मग फुल फोर्समध्ये. आणि इथं हे जाळं लावलेलं आहे, हे बघा, या जाळ्यामध्ये आपल्याला मासे. नमस्कार पांडुशेठ बाबा.
कुठं मासा आहे तिथे मासा आहे.
बाजूला बाजूला.
कुठे चालली पांड्या?
आई शपथ, आई बाबला तरी बघ ना, पाती पाती एवढी चढत तुम्ही मागाशी यायला पाहिजे होतं.
कुठं
मग चढत होते काय बोलतो? नमस्कार
नमस्कार.
मग आता काय नाही, आता आता काय
नमस्कार. आता काय लावलो का? आताच लावलंय
पोर बोलले चांगल्या ठिकाणी लावला.
पावसाची वाट बघता आता.
आहे ना. जाळं इकडे लावलेलं आहे आणि पाऊस पण आलाय बघा. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, गावच्या ज्या नद्या असतात ना त्याला पाणी असं पटकन वाढतं. आता बघा आम्ही पावसाची वाट बघतोय, म्हणजे पावसाचं पाणी जेव्हा गढूळ पाणी येईल ना इकडून, तर तेव्हा त्या जाळ्यामध्ये मासे आहेत ना वरती चढणारे मासे आहेत त्या जाळ्यात अडकतील. एक साधी सोपी पद्धत असते, बांधण वगैरे काही नाही आहे. चढणीचे मासे आपण या साध्या पद्धतीने पकडतोय. बांधण पण गावचं आहे, तिकडे आपण जाऊच नंतर. पण आज आलो आहे, आजच सकाळी आलो आहे मुंबईतून, तर म्हटलं आज जरासं साध्या पद्धतीने मासे पकडून बघूया. आता थोड्या वेळ इकडचं आता पाणी बघा आता किती आहे. जर हा पाऊस जर अर्धा पाऊण तास पडला तर मग हे पाणी ना डबल टिबल होईल डायरेक्ट. त्यामुळे जाळं आम्ही त्या साईडला नाही लावलं आहे, ह्या कॉर्नरलाच लावलं आहे. पाऊस काय आला नाही, मासे काय भेटले नाही. <laughs> चला भूक लागले तर आता आम्ही चाललो आहे नायरीत, खामकरांकडे जाऊ, बघू फरसाण वगैरे घेऊ जरा, फरसाण कांदा खाऊया. बघू पाऊस आला तर थांबू, नाही तर मग निघू. मला वाटत नाही येईल पाऊस. हां उजाडला आता. हे बघा तिकडे डोंगरामध्ये ना धुकं पण वर आला आता. हे वरती असं जेव्हा धुकं जातं ना पाऊस गेला म्हणून समजायचं. नायरी विठू माऊली फरसाण घेऊ ना. ओ खामकर काका फरसाण घेतो ना अर्धा किलो. बघा हे रेग्युलर ठेवता ना भाजी तुम्ही?
हो, आता पावसाळी रेग्युलर असते, कारण कसं आता हे नाही ना,
रेग्युलर असते ना? अच्छा
बाजार संपला ना.
ओके. ते भोपळी मिरची, गवार, कोबी, टोमॅटो आणि इकडे काय मिरची आणि वांगी. नायरीमध्ये शक्यतो हे सर्व तुम्हाला मिळून जातं. चटाका फटाका हा ते वाला आहे, टोमॅटोवाले आहे.
नाही
हां अच्छा ते मिरचीवाले, हां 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 ते घे, चालेल.
किती चार आठ द्या.
तर आता काय करायचं आहे माहीत आहे का, हा पाण्याचा जो मेन लोंढ आहे हा लोंढ इकडे असा, त्या लोंढावरती इकडे ही जाळी लावलेली आहे. ही बघा जुगाड काय असतो तो असा.
ए
तर त्या जुगाडामध्ये काय केलं आहे माहिती आहे का, आतमध्ये ही मच्छरदाणी अशी लावलेली आहे आणि आतमध्ये दगड्या लावल्या आहेत. म्हणजे जेव्हा पाऊस पडेल गढूळ पाणी ह्याच्यातून पास होणार आणि इकडून मग जे चढणीचे मासे आहेत ते ह्याच्यामध्ये चढतील.
गाडी घेऊन ये.
आणि दगडं यासाठी असतात की आतमध्ये मग मासा तो पटकन रिटर्न नाही होत, त्या दगडांमध्ये जाऊन राहतो. तर असा हा पूर्ण सेटअप आहे. भारी झाला आहे रे मस्त एकदम.
हा भांडा
हा
तो मगाचा सेटअप काढलेला आहे, नवीन लावलेला आहे.
ए पात्रे बित्रे टाक,
अरे ते झोपडीच झाले मस्त, पाण्यातली झोपडी
पात्रे पात्रे बित्रे टाक. हा आतमध्ये जाऊन झोपायचं.
बाबा.
माशाला.
आणि अशा रीतीने रोशनची एंट्री झालेली आहे.
नमस्कार.
नमस्कार.
भेटले का मासे?
मग चला चला फरसान आहे, फरसान काढा. हे घे,
हा मी वडापाव खाऊन आलो.
खा रे, खातो मी अर्धा जरा, खाऊया दोघं.
आठ आणले होते, नऊ जण आले हो काय?
हा आहे ना. हम्म हम्म
पाऊस गेला लगेच.
येणार येणार पाऊस. तोपर्यंत हा ब्रेक आहे, ब्रेकमध्ये एन्जॉय करा.
Lunch time.
चला आता फरसान ब्रेक कडक.
पाहिजे जुडले बघ.
तिकडे जाळं लावून झालं आहे, आता इकडे कुरकुरे ब्रेक झाला आहे, आता फरसान ब्रेक. जरा खाऊया नदीच्या काठी जरासा दुपारचा टाइमपास. बारीक बारीक कर.
इकडे
येले तू आता दिसला ना कामा खांद्यावर बसतायस
एले.
चला मिक्स केलं बा.
बसायला होणार.
हा मी झालंय.
चला हो, कसं आलाय पास कर सगळ्या सगळ्यांना.
जाली पकडायला लागेल.
काठी राहत नाही रोशन उभी तिथं.
मस्त.
पिशव्या घ्या सगळ्यांनी आपापल्या.
हम्म
मग
काय रे
टेस्टी आहे.
ए पिशव्या आपापल्या पुढं करा पिशव्या.
हा पडेल मी सगळं खाली.
चार फोडा आल्या ती कुठं ती पण नाही. हा कोण बारीक करणार? हा
तू साल्या
काय एवढ्या माझं मी नाही होणार.
ते तू चुकीच्या पिशा फोडल्या रे.
थोडं थोडं टाकत जा, डबल टाक पाहिजे तर.
हा असं
हां डबल टाक. कुरकुऱ्याच्या पिशव्यांचा पुरेपूर वापर बघा. हम्म
काय रोशन तर कसं मस्त आहे की
मस्त एकदम.
काय वरून टाक.
नदीच्या नदीच्या किनारी फरसान पार्टी. इकडे माशांना देत आहेत फरसान. येतात काय मासं?
हे एक काम करूया काय भांड्या, ही झाली आहे ना अशी ही करायची आणि आतमध्ये फरसाण टाकायचं आणि वरण वाटत खेचायची.
हम्म
आले की मासे
हम्म एक नंबर.
काय लगेच भेटतील.
आला आला मासा आला. फरसान खाऊन झालंय आणि पाऊस काय आला नाही, त्यामुळे शेवटी जे जाळं लावलेलं आहे ते काढावं लागतंय. एक पण मासा काय आपल्याला वाटतं भेटलेला नाही आहे. एक एक मासा भेटला आहे.
भरपूर आहेत, भरपूर म्हणजे
हां
पाऊस आला नाही ना, पाऊस आला की चालले असते, भेटले असते.
पाऊस आलाच नाही ना आजचा.
दहा दहा पंधरा तरी भेटलं, पंधरा वीस तरी भेटले.
हां आजचा प्रयत्न आपला फ्लॉप झाला.
हे बघा, एवढे भेटले बघा.
हे बघा, हे अशी उड्या मारतात ते आपल्याला भेटलेले आहेत.
दोन दोन चार आहेत.
हे बघा उड्या मारतायत.
हातात गावत नाही एवढं आहे.
पावसा पावसाची आपण हा हा करतोय.
नीरव झालीला बघा पाडली.
हा बघा.
हा हे काय चिंगूल, चिंगूल पण आलाय बघा.
हा सिंगल.
हे मा
परत ते वेगवेगळ्या प्रकारचा एक तो पण
सोडून दे त्यांना, याला काय पकडणार नाही हो ना, सोडून दे.
हा सोडून दे. हम्म सोडून दे. जा, एन्जॉय करा तुम्ही.
उलट कर, उलट कर.
घरी जायच्या अगोदर अजून एक इकडे प्रयत्न आहे, कारण काय झालं माहिती आहे का, इकडे मोठ्या लोंडवर जेव्हा आलो ना तेव्हा हा बघा हा एक मासा जाळ्यामध्ये भेटला आहे, मोठा मासा आहे. तर आता इकडे प्रयत्न सुरू आहेत, तर बघूया इकडे जाळ्यामध्ये काय लागतं काय. कारण ही जी नदी आहे ना, आपण त्या तिकडच्या नदीला होतो आणि ही नदी आहे ना ती त्या नदीला वरती कदाचित पाऊस लागतो, त्यामुळे इकडे मासा चढतोय. तर इथे ही जाळी लावलेली आहे आणि इकडून आता खदलवत आहेत, चढतील किती माहिती नाही, आता शेवटचा प्रयत्न आहे. याची जाळी पण आपली थोडी कमी आहे, पूर्ण लोंडावर पाहिजे होती, पण आज आम्ही असेच मध्ये लावले आणि बाजूने असे थोडंसं आहोत आम्ही उभे, जातील ते जातील
ह्याच्यातून गेला.
नाही नाही.
अजून
तर आता आतल्या दगड्या काढलेल्या आहेत, बघूया
शेवटची दगड वाटतं ही.
शेवटची दगड आणि आमचा शेवटचा चान्स.
एक काय
नाही दगडी लुटतोय बघ आता लोण.
हा इथं
अबा बाबा दगडीला दग दगडीला ए हा काय करतो,
दगडीला चिपकून असेल ना. ए बारकी तू सोडू नको. बाबा अहो पोहतोय बा, पोहतोय बाबा, बाबा पोहतोय बघ.
दगडीला चिपकून जात आहे का?
ए थांब, आधी थांब मांड्या. आधी हलू नको त्यांना.
थांब
बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या.
बाहेर नको, दगड्या दगड्या आरामात काढा तुम्ही, पण दगड्या झाडून घ्या, दगड्या झाडून घ्या.
दगडी आण बाहेर घेऊया. अरे अजून पाऊस असते ना बरोबर टाकतो.
हो
पाऊस लागला तर लय झाले असते.
झाले झालं सगळं.
मासे दगड जाली खाली ये माझ्या टाकत नाही.
हा
एकच आहे, दोन आहे, बघ, दोन.
हा बा बा दोन चार आहेत वाटतं, तीन चार आहेत.
पालू नाही
बाबा, हा मोठा बघ किती भेटलाय.
हा
ही मॅप फाटली झाली काय सगळे गेले असते.
ते हे आहे हा खडस मासा,
हे जा, तू जीवनदान देतो तुला, जा.
हा खऱ्याचा मासा, आमाळ्या मासा. हा बघ
हा
पाऊस आला तर जमला असता.
हा जरा तरी पाऊस
कमी झालं रे. हा चढणीचा मासा मळू, हा
अरे माळू
बघ चालक बघ किती हातात बसत नाही.
मळू.
हे पण मलूच आहेत.
याला खा.
तर मासे पकडून थकलेत, मोठे गोन गोन मासे पकडलेले
दाखव रे किती मासे.
<laughs> एवढे गोन भरून मासे नाही भेटले. ठीक आहे, मजा आली भरपूर. तर बघूया आता बस येईल मग निघूया, बसने जाऊया, चालत नाही जायचं. सव्वा दोन वाजता संगमेश्वरवरून नेरदवाडीला जाणारी आपली गाडी आज काय येईल अशी अपेक्षा नाही आहे, कारण वाजलेत आता साडेतीन. तर आम्ही वाट बघितली, पाऊण तास वाट बघितली, कारण आता नायरीमध्ये ती आली पाहिजे ना तीन वाजेपर्यंत तरी मॅक्स मॅक्स.
हा तीन वाजेपर्यंत आली पाहिजे.
ते आम्ही साडेतीन वाजेपर्यंत वाट बघितली, ती काय आली नाही. मग आता चालत जायचं.
चढण आहे एक चार एक किलोमीटरची आता चढण आहे मोठी. जाऊया, पाऊस आहे सोबतीला, मित्रमंडळी आहे सोबतीला. चढण अर्धी चढली होती तोपर्यंत गाडी आली परत. तर गाडी आता जाणार इथून वरती तिवऱ्याला, तिवऱ्यातून रिटर्न येईल, तोपर्यंत आम्ही परत पुलावर जातो. व्ह्यू बघा किती जबरदस्त वाटतोय तो, एक नंबर. पाऊस काय दिवसभर आला नाही, संध्याकाळ झाली. आता ही बस ॲक्च्युली आता चार साडेचारपर्यंत घरी सोडेल. आली आली एस टी आली.
फायनली गाडी आलेली आहे.
थांबा, चला चला चला.
डॉन बाय
कोण आहे? हो अरे समज आहे. तू काय राखण्याला आलास का काय? ए चल
अरे मासे चढले असतील जा.
आता परत कोण जातो?
मग
खाली झाली गाडी.
माणसं चढताना पटापट जागा पकडायचं.
हो असे सकाळी आलो ना.
ते मासा आणलं.
कुठले मासे? पाऊसच नाही दिवसभर. गावाला आहे ना मंडळी, असा एखादा फेरफटका जरी झाला ना तरी खूप छान वाटतं. आज सहज गेलेलो आम्ही नदीवर, सहज म्हणण्यापेक्षा चढणीच्या माशासाठी, पण काय झालं पाऊसच आला नाही. चढणीच्या माशासाठी पाऊस गरजेचा आहे. जेव्हा पाऊस लागतो तेव्हा काय होतं माहिती आहे का, जे मासे असतात ते अंडी देण्यासाठी वरती जातात, म्हणजे जिथून झरा येतो त्या झऱ्याच्या बाजूने. तर पाऊसच पडला नाही तर चढणीचे मासे चढले पण नाही. पण ठीक आहे, फेरफटका झाला, प्लस फरसाण कांदा पण खाल्लेला नदीवर. आता घरी आलो आहे. बसचं पण थोडंसं वाटलेलं की येणार नाही, चालत निघालेलो, पण तेवढ्यात बस पण आली, ते पण बरं झालं. असो, चला घरी आलो आहे. वातावरण बघा, पावसाळ्याचं हे वातावरण गावाकडचं. शेवग्याच्या शेंगा संपल्या. <laughs> मेमधल्या माझे व्हिडिओ बघितले असतील ना तर बऱ्याच शेंगा होत्या.
आता काय वरती त्या साईडला दोन चार शेंगा दिसत आहेत आणि आपला काजू तर पुढच्या डिसेंबरला परत लागेल, तोपर्यंत काय लागणार नाही. काल पावसाचं जे काय वातावरण होतं ना, म्हणजे दापोलीला अक्षरशः आम्हाला त्याने काय बोलू शकतो भिजून टाकलेलं एकदम, आणि वादळ वगैरे टाईपचा पाऊस होता. आज काहीच नाही आहे. <laughs> असो ठीक आहे मंडळी, गावाला आल्यानंतर फिरणं होतं. पाऊस आला पाहिजे ॲक्च्युली. काय झालं माहिती आहे का, रोपं वगैरे आहेत ना ती तयारच झाली नाहीत अजून, आणि रोपं तयार नाही झाली तर लावणीला खूप उशीर होणार, लावणीला उशीर झाला मग ती भात शेती तेवढी काय निघणार नाही, तर थोडीशी प्रॉब्लेमॅटिक आहेच. असो ठीक आहे, घरी आलो तर आता चला म्हणजे फ्रेश वगैरे होतो. आई कुठेतरी बाहेर गेले, ते येईलच म्हणा थोड्या वेळाने. तर आता पुरता हा व्हिडिओ ते थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.